नमस्कार पुणे, कसे आहात सगळे? ट्रेलर कसं वाटलं? माझी मराठी इतकी चांगली नाही कारण मी मध्य प्रदेशहून आहे, पण मला पुणेरी मराठी येत नाही, पण जेवढी येते एवढी कळेल तुम्हाला, ठीक आहे?
पहिला प्रश्न अंकितालाच असेल आणि मराठीत असेल, ठळक मराठीत असेल आणि उत्तर देखील अपेक्षित मराठीत असेल. अंकिता, काय तुझा अनुभव राहिला या पिक्चरवर काम करताना?
नक्कीच.
आणि मी पिक्चर आपण जसं म्हणतो ना, मोशन पिक्चर म्हणतो ज्याला आपण, पण इथे मला ती मुवमेंट दिसते. It's the movement that I see in these pictures. तर एवढं प्रभावी व्यक्तिमत्व उभारताना आणि तुझं त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर आहे, जी व्यक्तिचित्र आहे, ओव्हरऑल कसा अनुभव होता आणि त्याने तुला काय घडवलं, काय बदल आणले तुझ्यामध्ये?
बापरे. पण जेव्हा मला हा कॅरेक्टर आला, जेव्हा माझ्याकडे आली ही स्क्रिप्ट आणि मला माहीत पडलं की मला वीर सावरकरांची बायको बनायचं आहे, यमुनाबाई. मला खरंच माहीत नव्हतं कोण आहे, कारण ऑफकोर्स वीर सावरकरांना मी ओळखत होते, पण इतक्या डिटेलमध्ये कोणालाच नव्हतं काही माहीत, मला नव्हतं माहीत स्पेशली. तर मग मी रणदीपला भेटले आणि रणदीप बरोबर बसले आणि त्यांनी मला असं पाहिलं आणि मला म्हणतो, "I don't think so I want you in the film." <laughs> I was like, "Why?" "You too pretty for the character." <laughs> I was like, "Please don't say that." But ज्या तरीकेने रणदीप, त्यांनी इतकी रिसर्च केलेली होती की मला काही रिसर्च करायची जरूरतच नाही पडली. He was so sure that what he wanted in the film. आणखीन त्याच्यानंतर मी स्वतः वाचलं पुष्कळ काही यमुनाबाईंबद्दल, त्यांनी काय काय केलंय, त्यांचं कसं काम राहिलंय, त्यांनी कसा सपोर्ट केलाय आपल्या नवऱ्याला. आणि मला असं वाटतं हर एक सक्सेसफुल माणसाच्या मागे एक बायको असती असं मला वाटतं. तर त्या यमुनाबाई होत्या वीर सावरकरांकरता डेफिनेटली. आणि त्या खूप खूप जास्ती सपोर्टिव्ह होत्या. आणि ते बघता मी जेवढं वाचत राहिले आणि ऑफकोर्स रणदीप सेटवर असायचा, खूप खूप डाट ऐकली मी यांची, खूप यांनी मला सुनवलंय सेटवर, खूप मी ऐकलंय. पण एट लास्ट जेव्हा आपण हे बघतो ना ट्रेलर, असं बघून खूप छान वाटतं. And I feel very proud of you, Randeep. You have done a outstanding job. So really
So have you, so have you, darling.
thank you.
Thank you.
So I definitely feel very grateful to be associated with this film and I think he movie याच्याकरता खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजच्या जनरेशनला नाही माहिती आहे की वीर सावरकर खरंच कोण होते आणि त्यांच्याबद्दल लोकांना माहीत पडेल. आज मला मी फिल्म बघेन तर मला अजून जास्ती माहीत पडेल. I think it's a म्हणजे ही ब्लेसिंग आहे आपल्याकरता की आम्ही लोक ही फिल्म बनवली आणि लोकांकडे जाईल आणि बघतील लोक.
तू जेव्हा आन्सर करत होतीस ना, I was looking at him, he did not miss a single beat. Yogesh sir, जाहिर सा सवाल आपकी तरफ आ रहा है. When I watched the trailer, I said brilliance is the word that sits comfortably on it. इस लेवल का स्केल, इस लेवल का प्रोडक्शन, हम बात करते हैं कि जब नेशनल हीरो अपने आइकन्स जो है इनके ऊपर जब फिल्म बनती है उसका स्केल जो होता है, कोई हॉलीवुड का डायरेक्टर प्रोड्यूसर आए और इस स्तर पर लेकर जाए, वो स्तर मुझे यहां पर दिखता है. आपने इस पर कैसे दिलचस्पी दिखाई ये पहले बताया, मैं रणदीप के कैरेक्टर पर आऊंगा बाद में.
सब में पहले बात, ये स्वतंत्रता सेनानी की कहानी है और वीर सावरकर जी की कहानी पहली बार पर्दे पे आ रही है और वीर सावरकर जी की कहानी है तो स्केल भी बड़ा ही होना पड़ेगा, उससे छोटे स्केल से काम नहीं चलेगा। दूसरा, मैं खुद फ्रीडम फाइटर फैमिली से बिलोंग करता हूँ, तो ये मेरे लिए एक इमोशनल मोमेंट है कि मेरा एज ए प्रोड्यूसर डेब्यू इस मूवी के साथ हो रहा है, तो इससे बड़ा डेब्यू और इससे बड़ी कहानी पर्दे पे नहीं आ सकती। और रणदीप भाई की मेहनत तो लाजवाब है, वो मतलब वो आप उसको कल्पना भी नहीं कर सकते उन्होंने पिछले 2 सालों में इस मूवी के लिए। अंकिता जी ने भी काफ़ी अच्छा काम करा मूवी में। रणदीप भाई as a producer, as a actor, as a director, as a writer, सब कुछ उन्होंने अपना सब कुछ झोंक दिया इस मूवी के ऊपर।
अंकिता, तू सावरकरांची भूमिका ना बघितलीस, प्रत्यक्ष सावरकरच जवळून बघितल्यासारखं झालेलं आहे तुला. तर तुझी ॲज अ को ऍक्टर जी एनर्जी एक्सचेंज असते दुसऱ्या को ऍक्टर बरोबर, तर हे ट्रान्सफॉर्मेशन झालं तर तुझी रिॲक्शन अशी काय होती पहिली रिॲक्शन?
मी पण सेटवर यमुनाबाईच होते, म्हणूनच मला असं काही वाटलं नाही.
नक्कीच <laughs>
मला असं वाटलं मी वीर सावरकरांबरोबरच <laughs> म्हणजे हो, म्हणजे जेव्हा मी त्या सेटवर असायचे तिथे सगळेच लोक, not just me and Randeep, सगळे कोणी, I think Amit sir is also there, Amit Sial, and he has done a fantastic job in the film.
ती पण ती रिॲक्शन ती रणदीप सरांबरोबर होती.
मला असं वाटतं सगळे इतके कॅरेक्टरमध्ये होते आणि जेव्हा आम्ही बसायचो, असे सगळे सीन्स असायचे तर आम्ही लोक डिस्कस करायचो, तर एक एनर्जी ॲक्च्युली तिकडे असायची. आणि जेव्हा सगळे आपले आपले इनपुट्स द्यायचे, मला कळायचं तुम्हाला काय करायचं. आणि कधी कधी सेटवर असायचं खूप गोष्टी इम्प्रॉम्प्टू व्हायच्या जी तुम्हाला माहिती नसतात तुम्ही करणार, आणि ते इतक्या सुंदर तरीक्याने आलं आहे आणि मला चांगलं वाटेल बघून, खूप छान मजा येईल.
किती गोड मराठीत बोलतेस.
<laughs> पहिल्यांदा कोणी असं बोललंय मला की गोड मराठी बोलते.
इसीलिए मैंने पिक्चर की मराठी डबिंग इससे नहीं कराई.